मिरज तालुक्यातील इनाम धामणी येथील एका हॉटेलमध्ये बसलेल्या तरुणावर प्लॉटिंगच्या वादातून एकाने त्याच्याकडे असलेल्या धारदार हत्याराने पोटावर आणि हातावर वार करून गंभीर जखमी केल्याची घटना घडली आहे. आणि सदर हल्ल्याचा प्रकार हा शुक्रवार दिनांक 29 नोव्हेंबर रोजी सायंकाळी 7:45 वाजण्याच्या सुमारास घडला. आणि या प्रकरणी जखमी सूरज सुकुमार खवाटे वय वर्ष 32 राहणार अंकली यांनी SANGLI ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. आणि त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी हल्ला करणाऱ्या महेश मारुती जगताप राहणार अंकली याच्यावर गुन्हा दाखल केला आहे. आणि याबाबत अधिक माहिती अशी की जखमी सुकुमार खवाटे हे आपल्या कुटुंबियांसह मिरज तालुक्यातील अंकली गावातील मळीभाग परिसरात राहतात. शुक्रवारी सायंकाळी 7:45 वाजण्याच्या सुमारास इनामधामणी गावच्या हद्दीत असणाऱ्या हॉटेल सुयोगमधील बारमध्ये ते बसले होते आणि त्यावेळी त्यांच्या पाठीमागील टेबलवर बसलेला संशयित महेश जगताप याने प्लॉटिंगच्या कारणातून भांडण काढून शिवीगाळ करत त्याच्याजवळ असलेल्या धारदार हत्याराने खवाटे याच्या पोटावर आणि हातावर वार करून गंभीर जखमी करून पळून गेला. घडलेल्या या घटनेनंतर खवाटे यांना तातडीनं उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. या ठिकाणी उपचार केल्यानंतर खवाटे यांनी SANGLI ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे आणि त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी हल्ला करणाऱ्या संशयित महेश जगताप याच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, SBN Marathi, Miraj.